नाही कॉल कसं आहे ना, ना कॉल होल्ड वर ठेवलेला आणि नंतर पुन्हा तो रिस्यूव्ह केलेला ते कळतं मला एवढी शिकली तर आहे मी तुमच्यासारखी आड नाहीये नाही तुम्ही फोन एकदा स्पीकर वरतून काढा किंवा ज्यांच्यासोबत कॉल कॉन्फरन्स केलाय तो काढा आणि तुम्ही सातत्याने मगाशी फोन केलात आणि मगाशी फोन करून काय केलात गाणं लावलात मला एक मिनिट ना तुम्ही फोन स्पीकर वरतून काढा अगोदर आधी फोन स्पीकर वरतून काढा हजार लोकांना बोलायला होता का तुम्ही काय नाही माझं बोलणं हजार लोकांना लो तुम्ही ऐकायला होता का म्हटलं नाही बिलकुल नाही ना मी काय तुम्हाला काय का वगैरे जो कॉल मी जेव्हा सोशल मीडियावरती टाकला तेव्हा त्या कॉलवरती सुरुवातीला काय होतं

तुम्ही अगोदर फोन स्पीकर वरतून काढा तुम्ही अगोदर फोन स्पीकर वरतून काढा तुमचा जो तुमचा आवाज जो ना तुमचा कालचा आवाज आणि आजचा आवाज कळत नाहीये तुम्ही इतर कोणा तरी बोलायला देत असाल किंवा तुमच्या फोन वरून दुसरं कोणीतरी बोलत असेल तुम्ही एकदा माझा कॉल गोडवर ठेवतात नंतर रिट्रीव केलात हा पुन्हा आता अजून आवाज वेगळाच येतो आहे तर पुन्हा आता जर अशा हे सगळं तुम्हाला खेळायचं असेल तर मी रिकामीच आहे बघा रात्रभर मी तुमच्याशी बोलत बसेल सांगा काय करायचंय तुमचा उद्देश धमकी देण्याचाच होता ना तुम्ही एका पुण्याचा मला एक सांगा ऐका तुम्ही एक तुमचा उद्देश तोच होता की मला धमकी देण्याचा तुम्ही तुमच्या कॉलच्या स्टार्टिंगला काय आहे काही तशा पोस्ट करून करायला त्रास होईल ना आताच बोलला होतात ना तुम्ही त्रास होईल काय असं म्हणलं समाजामध्ये दुपारी समाजात दुपारी भाऊ मला एक सांगा ऐका तुम्ही काल मला काय म्हटलात तुम्ही भाजपचे तालुका सरचिटणीस आहात असं म्हटलात बरोबर आहे एक मिनिट ऐकून घ्या मी काय म्हणतो तुम्ही काल काय म्हटला होता मला की मी मी बाप्पा खाडे भाजपचा तालुका सरचिटणीस बोलतोय असं तुम्ही म्हटलात मग मग तुम्ही बाप्पा खाडे भाजपचा तालुका सरचिटणीस आहात तर तुमच्याच भाजपचा संतोष देशमुख यांना इतकं मारून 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 त्यांचा खून केला तुमच्यामध्ये की जिवंत आहे कि की माणूस की तुमच्यातली मेली जेव्हा त्या संतोष देशमुखने पाणी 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 मागितलं तेव्हा त्या वाल्मिक कराडच्या माणसांनी जे आज जेलमध्ये आहे त्या लोकांनी म्हणजे मूत्र विसर्जित केलं त्या माणसाचे म्हणजे मला मला मी लघवी म्हणेल एकदम गावठी भाषेमध्ये त्याच्या तोंडामध्ये लघवी केली तो तुमचा भाजपचा सरपंच असून सुद्धा तुमच्या पंकजा मुंडेचा ज्या माणसांनी सत्कार केला तुमच्या पंकजा मुंडेचं ज्या माणसांनी काम केलं तुमच्या नमिता मुंडेचं ज्या माणसांनी काम केलं तुमच्या सगळ्या भाजपच्या लोकांचं ज्या माणसांनी काम केलं त्या माणसाला एवढं निर्गुणपणे म्हणजे मारलं त्या संतोष देशमुखला आम्ही तुमच्या पक्षाचे नसताना सुद्धा आम्ही माणूस म्हणून जर त्याच्यावरती मागच्या दीड महिना झाला आम्ही त्याच्यावरती आवाज उठवतोय तर आम्ही आवाज, आवाज उठवतो म्हणून तुम्ही तुमची प्रिय म्हणून तुम्हाला तुम्ही एका आरोपीचं तुम्ही समर्थन करण्यासाठी किंवा तुम्ही जातीमध्ये कुठले निर्माण करण्याचा म्हणून तुम्ही फोन करताय तुम्हाला लाज वाटत नाही का तुम्हाला चरम वाटत नाही का आणि पुन्हा अजून तुम्ही फोन केला ऐकून तर घ्या ना तुम्ही समर्थन काल तुम्ही काय म्हंटला काल तुम्ही काय म्हटलात वाल्मिर अण्णा अण्णा दोनशे पोरीचं लग्न केलं तुमच्या अण्णाने काय लोकांच्या शेतामध्ये जाऊन नांगर धरून काय पोरींचे लग्न केले नसतील याची त्याची खंडणी मागून त्याचे त्यांनी लग्न केली असतील मला बोलायला लावलं काल मी तुम्हाला प्रेमानं बोलत होते आताही मी तुम्हाला प्रेमानेच बोलते जर, जर ते, ते ले ले तुम्हाला माझं जर तुम्हाला माझं संतोष देशमुख ला ज्या पद्धतीनं मारलं आणि ते सगळं बघून जे आमचं रक्त खवळलेलं आहे जे आम्ही शांत करण्याचा प्रयत्न करतोय पण जर तुमच्या अशा फोननी आमचं पुन्हा जर रक्त उफाळून येत असेल तर तुम्हाला उफाळलेल्या रक्ताच्या त्या म्हणजे अग्नीसारखंच तुम्हाला ऐकायला मिळेल तर तुम्ही ठरवा तुम्हाला फोन तुम्ही सातत्याने फोन करणार आम्हाला तुम्ही माझ्याकडून तुम्ह ऐकून घेणार आणि तुमचे मी सगळ्या सोशल मीडियावरती टाकणार हे पाहिजे का तुम्हाला सोशल मीडियावरती लोक तुम्हाला घाण घाण बोलणार हे सगळं तुम्हाला पाहिजे काय बोल ना बोलू दे ना बोलणार बोलले पहिलेच बोलले ते मग तुम्हाला लाज वाटली का तुम्ही मला फोन करायला हे तुमचे संस्कार आहेत का की तुम्ही एकतर अहो तुमच्यामध्ये थोडीशी तरी माणूस की तुम्ही इतके निर्लज्ज माणसं आहात का याच्यासाठी तुम्हाला भाजपचं सरकार पाहिजे होतं का की एखाद्या माणसाचा खून पचवण्यासाठी किंवा त्या खुणावरती किंवा एखाद्या माणसाचा खून पचवण्यासाठी तुम्हाला सरकार तुम्हाला हो सरकार हवं होतं का एखाद्या माणसाचा त्या आरोपींची तुम्ही बाजू घेण्यासाठी त्या आरोपीची बाजू घेण्यासाठी तुम्ही हे केलात का आरोपी आहे म्हणूनच तो आज जेलमध्ये आहे नाव घेते तुम्ही मला फोन करायचा नाही पुन्हा मी सांगते नाहीतर तुम्ही मला सातत्याने फोन करताय तुम्ही मला मानसिक त्रास देताय तुम्ही माझी मानसिक चळवणूक करताय म्हणून मी तुमच्याबद्दल मी पोलीस तक्रार करेल आणि तुमच्या देवेंद्र फडणवीसने जर पोलीस तक्रार घेतली नाही तर मी देवेंद्र फडणवीसच्या दारामध्ये छान मांडून बसेल आणि हे सुद्धा मी कॉल रेकॉर्डिंग तुमचा अख्या सोशल मीडियावरती टाकते की तुम्ही कशा पद्धतीनं सातत्याने फोन करता आणि मगाशी फोन केलात आणि गाण लावताय काय गाण लावला की ना सांगताच आज हे कळे मला कसा जीव माझा तुझ्या मध्ये गुंतला हे कारण तुम्ही मगाशी लावला होतात मी तुमचा फोन कट केला मगाशी तुम्ही असं नका ना म्हणजे तुम्ही काय आम्ही काय काय कोणाच्या बापाचा महाराष्ट्र आहे का हा की कोणी पण उठायचं एखाद्या माणसाचा जीव घ्यायचा आणि वरतून तुम्ही एखाद्या आरोपीच तुम्ही समर्थन करायचं तुमच्या पण काही ठेवी बाप्पा काय बोलू नका तो संतोष देशमुख संतोष देशमुख माणूस होता तुम्हाला लाज वाटले काल तुम्ही सुरेश आम्ही निवडून दिला म्हणून तोंड वर करून म्हणत होता काय बोलता काय काय मला इथून पुढे फोन करत असताना विचार करून फोन करायचा नाही तर असेच तुमचे वाभाडे काढले जातील तुमचे तुमच्या जा धनंजय मुंडेचे तुमच्या तुमच्या तुम तुम देवेंद्र फडणवीस असेच वाभाडे जा काढले जातील मला विचार करून फोन करायचा <involved> in <language> विचार करून काय पण गोष्ट करणार होणार करणार मला व्यक्ती स्वतंत्र दिलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने हो चालणारा हा देश आहे महाराष्ट्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने हे केलेलं आहे तुम्हाला तुमच्या तुमच्या बापाने तुम्हाला अधिकार दिलेला की कोणाचा तरी खून करायचा आणि त्याचं तुम्ही असं त्याचं समर्थन करायचं त्या आरोपीच करत नाही म्हणून तर तू काल त्या वाल्याची मी तुला आतापर्यंत आहोजाव करत होते म्हणून तर काल तू वाल्याची बाजू घेत तू हे केला होतास ना फोन केला होतास मला आणि पुन्हा आता माझं खवळलास त्या संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारलं जे आमचं सगळ्यांचं रक्त जे थंड होत आहे ते, ते, ते तुम्ही लोक आता आम्हाला फोन करून तुम्ही आमचं रक्त गरम करताय आणि करा हे बोलतो करा तुम्ही हो तू मान्य अरे तुझा तो, वाल तो वाल्मिक करार किती चांगला आहे किती धुतल्या तांदळाचा आहे तो किती समाज कार्य करणार आहे हे सुरेश आहे आहे ठीक मला इथून पुढे जर फोन आला तर मी डायरेक्ट देवेंद्र फडणवीसच्या घरी जाईल मी तुला आता सांगते ठीक आहे ठीक आहे ठीक आहे चालेल